नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi.
शासनाने लाखोंचा निधीखर्च करून उभारलेल्या इमारतींना कुलूप तर नागरिकांच्या आरोग्याविषयी होणाऱ्या उपचारावर प्रतिबंध. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे शहापूर आरोग्य केंद्राची दुरावस्था. जळगाव जिल्हा जामनेर तालुक्यातील शहापूर येथे शासनाने लाखो रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य केंद्र उभारले असून आज रोजी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळकाढूपणामुळे इमारतीच्या प्रवेशद्वारावर कुलूप लावले आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रश्न निर्माण होत आहे की शासनाची इमारत उभारण्याचे कारण काय, तसेच शासनाने जर नागरिकांचा प्राथमिक उपचार होईल याकरिता आरोग्य केंद्राची इमारत उभारली आहे तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आरोग्य केंद्र बंद करण्यामागचे कारण काय? याबाबत आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.